नमस्कार, मी Sarika Patil माझ्या किचनमध्ये स्वागत करते तुमचे. आज आपण बनवणार आहोत नमकीन पुरी. तुम्हाला प्रश्न पडला असेल नमकीन पुरी ही कशापासून बनवणार आहे. चला तर मग डायरेक्टच आपण स्टार्ट करूयात, कशापासून बनवणार आहोत ते बघूयात. चला, इथे एक वाटी आपण वरीचे पीठ घेतलेलं आहे. इथे अर्धी वाटी मी राजगिऱ्याचे पीठ घेतलेलं आहे. इथे आपण लाल तिखट वापरणार आहोत, त्याने कलर पण खूप छान येईल आणि चवीला पण छान लागेल. ह्या तुम्हाला तिखट कमी तिखट कमी जास्त तुम्ही वापरू शकताय. इथे थोडेसे चवीसाठी मी हिरवी मिरची घेणार आहे, ती मी बारीक करून घेतलेली आहे. इथे मी दोन चमचे वापरते. इथे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. हे उपवासाचं मीठ आहे. इथे मी दोन रताळे शि शिजत घातले होते, ते उक शिजवून घेतलेले आहेत. ते आपण मॅश करून घेणार आहोत बा लहान किसणीने. इथे माझं मॅश करून झाले, कुस्करून घेते. आपण लागेल तसं पाणी घालायचं आहे, पाणी एकदम घालायचं नाही आहे. आधी हे पीठ आपण किती कितीपर्यंत घट्ट होते बघूयात. म्हणजे पाणी आपण थोडं थोडं घालणार आहोत. हे पीठ मी विकत घेतलेलं आहे, कुठेही तुम्हाला शॉपमध्ये भेटेल हे. इथे पाहू शकताय तुम्ही, पीठ असं घट्ट केलेलं आहे. मी थोडंसं पातळ करणार आहे जेणेकरून आपल्याला लाटायला येईल हे व्यवस्थित. इथे पाहू शकताय तुम्ही इथे पाहू शकताय तुम्ही पीठ असं पूर्ण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आज आप आता आपण ह्याला दहा मिनटं ठेवणार आहोत. इथे आपण अर्धे वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, त्याची आपण चटणी बनवणार आहोत त्यासोबत खाण्यासाठी. चला, अशा रीतीने मी हे खोबरं सगळं चिरून घेतलेलं आहे. ही जी आता चटणी करून घेऊयात. इथे आपण चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार घाला तुम्ही, तिखट कमी जास्त. चवीनुसार मीठ, एक चमचा शेंगदाण्याचं कूट घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर दही घालू शकताय. इथे मी जरासं वर इथे मी एक वाटी दही घेतलेला आहे. शकताय तुम्ही आता आता थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. इथे आपण करडीचं तेल वापरणार आहोत. चला, आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. तर आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. चला, इथे आपली पुरी अशी लाटताना चिरली तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. पुरी तेलात टाकल्यावर छान फुगते. तेल आपलं छान तापलेलं आहे. पाहू शकताय पुरी अशी फुगलेली आहे छानपैकी. मऊ लुसलुशीत पुऱ्या होतात. पुरी आता आपली भाजलेली आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. खूप छान पुरीला असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्तपैकी पाहू शकताय तुम्ही आपल्या मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या तयार आहेत उपवासाच्या. या यासाठी तुम्ही नारळाची चटणी किंवा दही यासोबत खाऊ शकताय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.